तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका चतुर बिरबल आणि श्रीमंत व्यापाऱ्याची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी खूप छान छान आणि सुंदर सुंदर लहान मुलांच्या ऐकण्याच्या गोष्टी घेऊन येत असतो. हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण आपल्या जुन्या गोष्टी भरपूर साऱ्या मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही ऐका. तुम्हाला खूप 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 आणि मस्त मजेदार गोष्टी मी घेऊन येत असतो. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट चालू करत आहे चतुर बिरबल आणि श्रीमंत व्यापारी. एके दिवशी एक श्रीमंत व्यापारी बिरबलाकडे आला आणि म्हणाला, माझ्या घरी कोणीतरी चोरी केली व माझे दागिने चोरले आहेत. माझ्या घरी एकूण दहा नोकर आहेत. त्यांच्यापैकी कोणीतरी ते चोरले असल्याचा माझा संशय आहे. मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारले, पण त्यातला एकही कबूल झाला नाही. कृपा करून तुम्ही यातून काहीतरी मार्ग काढा. बिरबल त्या श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरी गेला. त्याने त्या दहाही दहाही नोकरांना एकत्र बोलवले व त्यांना म्हणाला की, माझ्याकडे दहा जादूच्या काठ्या आहेत, त्या मी तुम्हाला देत आहे. या काठ्यांचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व काठ्या समान आहेत. मी त्या तुम्हाला देत आहे. आज तुमच्याकडे ठेवा व उद्या मला परत करा. ज्याने चोरी केली असेल त्याची काठी रात्री एक इंचाने वाढेल. दागिने चोरणारा नोकर घाबरला. आपल्या आपली चोरी पकडली जाईल म्हणून तो काठी एक इंचाने कापतो. त्याला वाटते की सकाळी ती परत एक इंचाने वाढेल व कुणाला काही कळणार नाही. दुसऱ्या दिवशी बिरबलाने नोकरांच्या हातातली काठ्या पाहिल्या. त्याला एका नोकराची काठी छोटी झाल्याचे आढळले. त्याच्याकडे बोट दाखवता बिरबल म्हणाला, हा नोकर चोर आहे. त्यानेच तुमचे दागिने चोरले आहेत. शेवटी त्या नोकराने ते कबूल केले व त्या व्यापाऱ्याने दागिने परत केले. व्यापाऱ्याचे दागिने परत केले. मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की करावे तसे भरावे. गोष्ट संपली. अशी आहे मित्रांनो गोष्ट. आणि आपण अशा मस्त मजेदार गोष्टी घेऊन येत असतो लहान मुलांच्या. आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि भरपूर सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी खूप छान छान गोष्टी घेऊन येत असतो.